पंढरीच्या वाटेवर हरिपाठ आणि टाळ मृदुंग निनादतो, पावलो पावली माऊली भेटते, असा हरिभक्तांचा महात्म्य असलेला आणि वारकरी परंपरेचा गौरव करणारा आषाढी एकादशी दिवस स्थानिक नूतन इंग्लिश स्कूलमध्ये आध्यात्मिक उत्साहाने आणि पारंपरिक भक्तिभावाने साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा परिधान करून पांडुरंग पांडुरंगाच्या जयघोषात शाळा आणि परिसर भक्तिरसात न्हावून निघालं. दिनांक पाच जुलै रोजी शाळेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आणि प्रतिमेच्या पूजनाने झाली. पूजन शाळेचे प्राचार्य खर्चे सर, नूतन विद्यालयाचे प्राचार्य बोरले सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सरिता पाटील मॅडम आणि पर्यवेक्षक चोपडे सर यांच्या हस्ते करण्यात आले. गणपती व विठोबाच्या आरतीने भक्तिभावाने सुरुवात झालेल्या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वाद्यासह पावली फुगडी लेझिम सादर करून प्रेक्षकांचे मन जिंकले. दिंडी शाळेमधून सुरू होऊन गांधीनगर, विठ्ठल मंदिर, राधे हॉटेल, बुलढाणा रोड मार्गे पुन्हा शाळेत परत आली. यानंतर विद्यार्थ्यांमध्ये कीर्तनातून आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव देणारा कार्यक्रम पार पाडला. इयत्ता नववीतील विद्यार्थी प्रेम भिका चांदेलकर यांनी विठ्ठल भक्ती, संत परंपरा आणि सदाचार यावर कीर्तन सादर केले. दिंडीनंतर विद्यार्थ्यांनी भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत व्यसनमुक्ती, पर्यावरण रक्षक, पाणी अडवा पाणी जिरवा आणि मोबाईलचे व्यसन यावर प्रभावी जनजागृती केली. या कार्यक्रमात अमोल चोपडे sir, Prashant Kharche sir, Rishikesh Balapure sir, Baliram Ingale sir, Anuradha Ingale madam यांनी विविध भक्तिगीते व अभंग गायन करून कार्यक्रमात भक्तिरस ओतला. कार्यक्रमाचे सुंदर आणि संयमित सूत्रसंचालन सौ उंबरकर मॅडम व राणे मॅडम यांनी केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग यांचे मोलाचे सहकार्य लाभले.